नमस्कार, मी भारती हंडे. आपण पाहताय Aaj 24 Taas. Aaj 24 तास मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे देऊळगाव राजा येथून. दिनांक 27 फेब्रुवारी 2024 रोजी मराठी राजभाषा दिनाचं औचित्य साधून राजलक्ष्मी इंटरनॅशनल स्कूलमध्ये मराठी राजभाषा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. प्रसिद्ध ज्येष्ठ लेखक, कवी, कादंबरीकार विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज. 27 फेब्रुवारी हा त्यांचा जन्मदिवस. कुसुमाग्रज यांच्या जन्मदिनी त्यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी दरवर्षी मराठी भाषा गौरव दिन म्हणजेच मराठी राजभाषा दिवस साजरा केला जातो. कुसुमाग्रज यांची जयंती तसेच मराठी राजभाषा दिवस याचं औचित्य साधून राजलक्ष्मी इंटरनॅशनल स्कूल देऊळगाव राजामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात कवी कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली आणि प्री प्रायमरीच्या मुलांनी स्वागत नृत्य सादर करून झाले. या गीताचं नियोजन शेजल बनसिले मॅडम आणि मोहिनी मॅडम यांनी केलं होतं. तर प्रायमरीच्या मुलांनी हे जन्मभूमी हे कर्मभूमी या गाण्यावर नृत्य सादर करून सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. या नृत्यासाठी प्रियंका बोरा मॅडम आणि योगिता देशमुख मॅडम यांनी मेहनत घेतली. माध्यमिकच्या मुलांनी मराठी मातृभाषा ही राजभाषा कशी हे नाटिकेच्या माध्यमातून समजावून सांगितलंय. शुद्धलेखन स्पर्धा आणि निबंध स्पर्धेचं नियोजन गणेश पंडित सर यांनी केलंय. यावेळी मराठी विषयाचे ज्ञानेश्वर शेरे सर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितलं की आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठ्या मोठ्या व्यक्ती महत्त्वाचे मार्गदर्शक ठरतात, परंतु आपण त्यांची तुलना आपल्या आईवडिलांसोबत करू शकत नाही. त्याच पद्धतीनं आपल्या सर्व अलंकारिक मराठी भाषेची तुलना इतर भाषेसोबत करणं चुकीचं आहे. यावेळी राजलक्ष्मी इंटरनॅशनल स्कूलच्या अध्यक्ष मिनलताई शेळके, सचिव डॉक्टर रामप्रसाद शेळके, CEO Sujit Gupta, Faizal Osmani यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आठवीतील आदिती शिंगाडे व तृप्ती उगले यांनी केलंय, तर आभार प्रदर्शन प्रिया झोरे यांनी केलंय. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी मेहनत घेतली आहे. न्यूज रिपोर्टर दत्ता हांडे, Aaj 24 Taas, Deulgaon Raja.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.